हाय फ्रेंड्स, यूट्यूब चॅनल साक्षीने मसाला आणला होता तिला करायला चटणी.
इकडे दाखवते. हॅलो फ्रेंड, हे बघा मिरच्या कशा भाजायचं काम चालू आहे.
मसाला करायचा म्हणल्यावर.
खोबरं आहे, मसाला 1.5 छटाक आणलाय. तुम्हाला सांगते बघा, इथे धने भाजून ठेवले. कसं आहे बघा, कसं आहे ही आहे का एक नंबर. एकदम झिरो गॅस केलाय बघा. मला लई एलर्जी आहे, त्याच्यामुळे मी जास्त नाही.
तर
तर माझा नवरा इथं मला भाजून देतोय, का तर मला त्रास होतोय म्हणून. बघायचं का तुम्हाला माझ्याकडं? आहे का? उगाच डोळ्यात मिरची बिरची काय उडली तर केवढ्यात कुठं व्हायचा, म्हणून जास्त काय नाही. आता पिकायला लागली ती रांजणवाडी, मी हात सुद्धा लावू शकत नाही डोळ्याला. असला डोळा होतोय. काल इंजेक्शन घेतल्यावर बरं वाटलं, गोळ्या घेतल्या त्यात, गोळ्या घेतल्या तेव्हा बरं वाटलं. मग हे आता मिरचीचं चाललंय काम आमचं, कारण तिखटच नाही आहे बरं का, आहे पण कमीच आहे थोडंसं, म्हणून आपलं घरच्या घरी उद्योग. आयती आणण्यापेक्षा ही तुम्हाला खोटं नाही सांग, घरी केलेली परवडती आयतं खाण्यापेक्षा. आपल्याला लॉस आणि दुसऱ्याला प्रॉफिट काय करायची गरज आहे सांगा, आहे का नाही हो? ट्राय करायचं असतं घरी. काय काय बायकाला आयत खावं असतं ते, त्यांना नको आयतं पाहिजे लागतं. तर तसं नाही आमचं नसतं बाय. आपण श्रीमंत असल्यावर ठीक आहे, हातावलं पोट आपलं, आपण आपलं करूनच खातो बाबा. माझी मैत्रीण पण मला बोल, नाही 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 झाली आता झाली का म्हणचाल, बारीकच गॅसवर दमानेच होऊ द्या. माझी मैत्रीण मला म्हणली, दीदी तुला भाजून पण काय करायचंय का, सगळं आपण भाजवायचं. हा काही कसं भाजलंय बघा, काळं काळंच खोबरं करून ठेवलंय मी. असंच बरं, हे आहे का, सगळं साफ करून ठेवलंय आम्ही. यात लसूण आहे आणि इकडं आपली लाल भडक पैसा हुडक लाल लाल मिरची, ठसकेबाज मिरची. कसं आहे मग, यावंच लागतंय मिरची खायला, आहे का ना?
करावंच लागते मिरची.
करावंच लागतंय तिखट खायला. काय म्हणायचं म्हणा की, माझ्या नवऱ्याने केस कापल्यात.
करावंच लागते मिरची खायला.
कमेंट करून सांगा कशी वाटतात बघू. फुटबॉल कट मारलाय.
जुना कट आहे.
जुना कट आहे आमचा. फुटबॉल कट ह्याला म्हणतात. रोनाल्डोचा वेगळा कट असतो, फुटबॉल प्लेअर रोनाल्डो त्याचा कट वेगळा, हे फुटबॉल कट वेगळा. नवरा मिरची भाजतो पण मला ठसका येते, त्यामुळं आपण इकडे जाऊया.
आपल्याला काही सण होत नाही काय नाही. आणि तुम्ही म्हणताल ताई, तर हो का ताईचा डोळा बघा. माझी मैत्रिणी डोळा मारून मारून चांगला डोळा केलाय. तसं काय नाही. हो का हिने मास्क लावले पोरीने आपल्या. तुम्हाला दाखवते आता अंधारात काय दिसणार बाया पोरगी माझी. याला बोंबील घासू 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 लावलाय मी बरं का, बोंबील लावलाय ह्यो. अशी चुर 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 झाली म्हणता का नाही तोंडाची, का तर मिरच्या निवडलेल्या मी, कळलं का? त्याच्यामुळं हो का हे आपलं लिकरू आहे, है ना दिद्या? काय म्हणताय?
ते मला बुक्स भेटलेले आहे.
काल ती आम्ही गेलतो तिकडं बारामती तसलं ती स्टेट काय होतं बरं एन्व्हायरमेंट, बारामतीचं ती स्टेट काहीतरी आहे ना बघा, तिथे गेलतो काल. तुम्हाला दाखवले की आम्ही लाईव्ह.
दाखवलं तू.
तर त्याच्यात ही तिला वही भेटलेली होती, फुलपाखरू, बटरफ्लाय, सगळं काय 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 बायको काय नु बायनू भेटलेलं लेकराला आपल्या, आहे का नाही दिद्या? मास्क लावलाय बघा, म्हणलं अजिबात काढू नको, ठसका उठलाय. आणि गॅस वाढू नका, गॅस वाढला की ते ठसका सगळीकडे उठेल. आणि माझं तोंड सुजल्यामुळे मी काय उघडलं नाही, मला ठसका बिलाय मरणाचा लागतोय. दिजा पप्पांनी तोंडाला बांधलंय माझ्या.
मला खालीच बघाय.
मग हिवायच खाली की बाळा नाकावर.
खाली.
हां तर या सगळे मग मिरच्या खायला. अहो चटणी मिरच्या थोडीच मी चारणार आहे तुम्हाला. ही पेढे चिनप्पा मोदीचं आमच्या इथलं. मला लई पेढा आवडतो, पण मी म्हणलं गोड नको खायला, डायबिटीस पिबटीस काय नाही मला बरं का. पण कसं आहे, नको म्हणलं डोळ्यासाठी, कारण मला आधीच विचारलं तिथं दवाखान्यात तुम्हाला डायबिटीस आहे का, थायरॉइड आहे का, अमकं आहे का, तमकं आहे का. म्हणलं त्यातला प्रकार माझा काहीच नाही बघा, मी निरोगी आहे म्हणलं. मला तसलं रोग फिक कुठलं नाही तर बाबा, ते नाही तीच बरं आहे, रोज चालाय जाते म्हणून बरं आहे. आता मेसेज कसं काय दिसेना कोणाचंच मला काय माहिती, आता काय करू शकत नाही मी, मला काय दिसेनाच मेसेज, माझ्या नवऱ्याने काय करून ठेवलंय काय माहिती, त्यामुळं कुणाचंच काय मला मेसेज भेटाना. हे काय करून ठेवलंय मेसेज दिसेना तर.
नेट केला असेल.
हां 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 हॅलो, हाय, कशा आहात सगळे? मस्त मजेत.
हाय काय?
बोला.
Hi aunty.
आंटीची वाजवली घंटी. आंटी फिंटी नाही बाया मी, काय करता?
नवऱ्याने मारले काय?
काय करायचं नका त्याला करू, ही लईच बावटाने बाबा बोलतो ते. हो नवऱ्याने मारलं बाबा, काय करायचं आता? आता येतो का केस लागायला मग? काय बावळटाने माणसं बी बोलती.
तुझ्या बाय जाऊ दे, बोलायला नको आता काय.
काय झालं? काय म्हणताय ती?
दगड घालाय तू तुझ्या बायकोच्या घालतोस का दगड? माझ्या नवऱ्याच्या डोक्यात दगड घाल. वागत्या तोंडाच्या थोबाडीच की काय बी म्हणतोय रे.
बस राहू दे सर.
तुला साधी रांजणवाडी काय आहे ती माहित नाही म्हणल्यावर काय तुला आता बोलायचं आम्ही सांग. रांजणवाडी आली तर म्हणतोय नवऱ्याच्या डोक्यात दगड घाला. काय रे असं तुझ्या दाजीच्या घालशील का असं डोक्यात दगड? होय रे? हा सांगतोय माणूस इथं रांजणवाडी आली एवढी मोठी दिसाना ठट आहे, त्याच्यामुळे हे सगळं सुजलंय का नवऱ्याने मारलं का? नवऱ्यालाच कुचलून ठेवते मी एका ह्याच्यात मला मारूस तर.
पप्पांनी नाही मारलं मम्मीला.
अं नवऱ्याने मारले काय?
कोण म्हणतंय ग?
पोरगी माझी बघ कशी उत्तर देईल तुला.
हा? कोण म्हणतंय डोळ्याला मम्मीच्या? हा? मम्मीच्या डोळ्याला तसं नाही म्हणायचं.
कसं बोलतंय गरीबावानी, मम्मीच्या डोळ्याला तसं नाही म्हणायचं. लय आहे. अरे कशाला भावा मारतोय नवरा सांग. हं?
पप्पा कधीच नाही मारत मम्मी.
नाही मारलं, नाही मारलं बाबा. रांजणवाडी आली एवढी मोठी, काय करायचं सांग. झालं का सगळ्यांचं जेवण? आमचं तर जेवण बिवण सगळं झालंय बरं का. आता मिरची कुटाई द्यायची तर श्रावण सऱ्या पडत्यात सारख्या 50 वेळा ती श्रावण सऱ्या, त्यामुळे मिरची वाळली नाही आणि काही नाही. आता चालली भाजायचं काम चालू आहे. लय ठसका उठतोय. गॉगल बी घातलेला होता, चष्मा घातलेला होता माझा, ती काढून ठेवला. म्हणलं उगाच चटकीने लागलं आगा गागा डोळा व्हायचा काहीतरी डोळ्याला दुसरं. मॅडमनी काल इंजेक्शन दिलं तेव्हा बरं वाटलं मला. दीदी आवाज जरी कमी करायचा माई. काय माहित बाई रांजणवाडी गावाचं नाव आहे का काय, आपल्याला नाही माहिती. हाय बाई रांजणगाव, रांजणवाडी. <laughs> जोकच मोठा मारला ह्या माणसाने. <laughs> रांजणवाडी हे गावाचे नाव आहे. होय असेल बाबा, कशाला उगत काय, मला काय माहित नाही. रांजणगाव माहिती आहे, रांजणवाडी नाही कुठं काय गावाचे नाव. कॉमेडीच्या क्षेत्रातच न्यायला पाहिजे आता. चला हवा येऊ द्या मध्ये, म्हणजे भारी करशील जोक बाबा.
कोण ग? कॉमेडीच्यात ना?
जयदेव खांडेकर कोण? मनाली खांडेकरचा भाऊ बिऊ आहे का यो माझ्या मैत्रिणीचा? चला तुम्हाला दाखवते मिरचीचा ठसका. काय तुम्हाला येणार नाही, आम्हालाच येणार आहे तर. मी बघा दरवाजा उघडा ठेवलाय बघा, हाय का दरवाजा उघडा करून ठेवलाय मी. सगळा वारा जाऊ द्या बाहेर. आणि ही एवढे मोठे आहे बघा. गॅलरीचा दरवाजा उघडाच ठेवलाय मी. धुणं धुणं सकाळी यारवाई धुतलंय. 3 दिवसाचं धुणं होतं, 3 दिवसाचं. वॉशिंग मशीन नाही आमच्यात ना काय नाही. 3 दिवसाचं धुणं होतं मस्त बायकी, ती धुवून टाकलं आणि आता बसली. ए ए, ए तिकडं कुठे गेली? इकडं हो दिदो.
हा नका सारखा असा चष्मा हो का, ही आरसा घेऊन बसती, डोळ्याला काय झालंय का.
मी डॉक्टर आहे.
आली हो आता ती होईल बघा, आजपर्यंत ठीक होईल असं वाटतंय, संध्याकाळपर्यंत फुटल. बघू आता आपण झोपलं की बाबा बा. आम्ही वय बारामती गावचे आहे आम्ही पाटील. तेल टाकते की थोडंसं, धरा बरं तुम्ही. कोणच्या गावचे पाटील आपण?
बोल.
बारामती गावचं आहे आम्ही पाटील. चव्हाण पाटील आहे आमचं आडनाव. यातलंच टाकू का?
हाय सगळ्यांना, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे.
आता मी लय थोडं तेल तेलाचा अंदाज माहीत पण नाही.
कोणच्या गावचे आपण?
मिरची दाखवा तर.
म्हणजे दाखवतो.
ही मिरची मिरची प्लास्टिकच्या पिशवीत भरून द्यायची दीदीच्या पाशी का नाही, प्लास्टिकच्या पिशवीत भरून द्यायची आहे.
का?
मला आठवलं चांगलं, तुमच्या आईच्या देत होती.
प्लॅस्टिकच्या पिशवीत नाही दिली कधी.
दिल ती आणि मग ह्याच्या सगळं ठेवून इकडे एका साईडला, मला आठवतंय चांगलं. त्या ढेंबरे मावशींना फोन करावा लागल. काय फोन करायचा, डायरेक्ट ऑन the spot घेऊन जाऊ, आहे का नाही?
जाऊ की.
हम्म.
दे.
काय झालं?
ते हलवतो तर सर इकडं. झाली का आता? भाजली का?
नाही बाबा सुचवत भावा, काळजी आहे बहिणीची वाटतं. कशाला हात लावते?
भाजली की आता?
भाजू दे भाजू दे.
खालचं करपलंय.
अहो त्याला चांगली भाजावी लागते, असं कसं करताय तुम्ही?
हं. बीजच ना.
खालचं वर वरचं खाली करायचं असतं ना.
खालचं वर नाही, बीज करपल्यात आपल्याकडं. नाही का बिया?
हम्म. त्याला त्याचं कसं झालंय, त्याला वाईट थोडं लागलं की तुम्ही हे करताय.
बिया पण चिटकून आहे.
तसं नाही ना, चांगलं भाजावं लागतं त्याला.
तूच म्हणले आता हलवा. असं नाही जरा असं मग.
होऊ दे जरा थांबा. हा मिरची काय चिमक चिमकच आहे अजून बी.
आता गरम केलं का चिमकच होईल ते.
तरी मी तेल नाही टाकलं ना. मम्मी म्हणली आमची नॉर्मल तेल टाक, लय नको तेल टाक तायडे. नाही टाकत. <coughs> अयो. दिदो, ए दिदो, जरा केस आहे माग घेते का ग? लय डोळ्या येते ती. ये लवकर हो, नाहीतर इकडे ती माझं ती स्टोल
कुठला स्टोर?
त्याला बांधायचा. तू तर नवीन नवीन चालली बाय, तुला तर काहीच माहित नसतं. अशीच करायला लागली पोरगी बी मुदम.
हे स्टोर.
हो का?
कितीला?
ही नाटकं दवाखान्यात शाळेत जायला बोंबाल तीन दवाखान्याचा अभ्यास करते. काय हिला उपयोग आहे याचा? हा हे गे बघते, शाळेत जायला म्हणलं की नको.
ते
हा हा बोंबाल ती बोंबाल ती. बस जरा.
तापवली थोडी.
कापू दे थोडी बाई थोडं.
शकता तुमचा.
बघा अभ्यास.
पेढा तुला.
नको बाई मला पेढा, भात झालं. मला इथं पाणी सुटले तोंडाला, उलटी आल्या का खायला.
व्हिडिओ काढून घ्यायच्या.
कसला?
हे बघा माझ्या.
गेले.
पुरीचं अक्षर बघा, स्वतः स्वतः काढलंय. क ख ग छ ट ट ढ न काय काय काढती काय माहिती, तिलाच माहित आहे का नाही.
मम्मीने मम्मीने.
वरचं मी काढलंय, खालचं तू काढलंय ना, पण माझं अक्षर तसलं आहे. इथं बघा हे पेढेवाले काका. हे का?
पेढेवाले काका दिसतात.
कसं आहे इथं मग, कशी वाटतात केस ह्यांची बघा बरं इकडं. मामा, अहो नीट तरी बघा. काय चेहऱ्याला काय करून आलाय का काय तिकडे जाऊन? गोर तोंड दिसायला लागलेले, काळं होतं ते.
मसेज करून आले.
मशाज करून आल्या तर. बारीकच गॅस आहे बघा. आता मी इथे हलवून जरा त्याला ही करून येते, खालीवर करून, म्हणजे बरं वाटेल व्हायचं हाय का ना. काय म्हणताय सगळे मग? या चटणी खायला. अहो आमच्या इथं हे काय त्यांचं नाव आहे, काय होतं, रवी शिंदे दादा नाव आहे. आम्ही त्यांच्या घरी गेलतो बघा, त्यांनी हॉटेल टाकलेलं आहे. आता श्रावणी महिना सुटूस तर काय तसला प्रकार नाही होणार आमचा खाण्याचा. पिक्चर छान लागलाय बरं का. कुठला आहे उद्या?
आता थांबायचं नाही.
आता थांबाय, आता थांबायचं नाही. पिक्चर लागला आहे का?
नाही.
सिंदूर लावून तोंडाला काहीतरी झालंय बघा बाबा, त्याच्यामुळे सिंदूरच लावलं नाही.
तर मिरची हलून आले मी तर. जा की मग खालीवर करून या. करपायची तसं नसतं ती तिच्या करपून धुराळा होईल.
तरी.
तुम्ही असं कसं म्हणताय होऊ दे तरी.
हलवल्यावर जास्त तू पण म्हणते.
काय नाही होत हलावल्यावर जास्त. जा बा. बबडे काय करते ग तू? काय ती गरज आहे का ग दिदी? हो का अशा औषधं गोळ्या जिथं नाही तिथं करती. अशी हाणणार आहे ना हिला मी आता. हा काय माहिती आता नाही मला वास, मी तोंडाला बांधल्यामुळे नाही वास येत मला.
लाल पडायला झाली आता म्हणजे.
ए ती नाकाचा ड्रॉप ठेव तिकडं. धरा औषध आणि धरा औषध. हा दाखवू का हे कसलं केलंय बटरफ्लाय बघा. आम्हाला तिथं काल भेटलं या दीदीला दिलं तर त्या मॅडमनी करून. सर बरं लईच भारी केलंय. हिने कलर दिलाय माझ्या पोरीने. त्या म्हणल्या ना कलर दे, पोरीने कलर दिलाय बघा कसला. काय बी कळना डोंबलाचा कलर असला दिलाय. काय ग दिदी अशी ड्रॉइंग करते, तुला येत नाही का?
येते.
केस कट केले ती.
नाही, मला असंच आवडत. कुठलं बी कलर मला खाऊ.
तिने खाल्लंच नाही काय बरं का. तिची चांगली जिरणार आहे आता आम्ही गेल्यावर मग चिटणी कुटायला डंक्यात, तेव्हा तिची मजा येणार आहे बघा.
टाकते मिरची करा.
हा करा बंद गॅस मग. गेले आणून ठेवा, ठसका उठन. तो आता मिरचीचा ठसका उठायला लागला बघा चांगला झणझणीत चणचणीतच. चांगच व्हायची मिरची. काय राहिलं एक वार परत राहिलं तरी कसुरी मेथी टाकायची एवढं लक्षात आहे. अजून तिळफिळ टाकतात लोक, पण मी नाही तिळफिळ काय टाकत तसलं. चला मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.